हाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना रामकृष्ण हरी. मी आज बेसन बनवते पहिल्यांदाच. आता यूट्यूबवर दाखवणार आहे मी बेसन बनवते ती. मला वाटते बेसनाची मी कधी बी रेसिपी त्या यूट्यूबवर टाकलेली नाही. आता प्रत्येक वेळेस वांगी, बटाटी, शिमला मिरची, ढोबळी मिरची, दोडका, फुलावर जी काय असेल तीच दाखवत आली आहे. पण आता मी पहिल्यांदा यूट्यूबवर बेसन पातळ लपलपीत कसं बनवणार आहे ते पहिल्यांदा दाखवते आहे. मी त्याच्यासाठी सगळी तयारी करून घेतलेली आहे. चॅनेलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबर करा आणि छान छान कमेंट करा. सबस्क्राईबर करा विसरू नका, कारण की मी दुपारी एक हिडीव टाकलेला त्या ह्याच्यासाठी. <laughs> कोणी बघितलं असेल आता त्यांना माहितीच असेल. चला आता मी काही नाही आता सांगत, जर कोणी बघितला नसेल तर बघा ती ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ टाकलेला. तर मी छानशी अशी तयारी करून घेतली. बेसन चाळून घेतलं आहे छान असं मस्तपैकी. ह्या पातेल्यामध्ये बेसन घेतलं या चाळून मस्तपैकी ह्याच्यात घेतलेलं आहे. मी पातेलं ठेवलं आहे गॅसवर, पातेल्यामध्ये बनवणार आहे, कढईमध्ये नाही बनवणार, कारण की हॉटेलवर कढई होती तेव्हा काळी झार झालेले आणि मी कढई काय नाही दाखवणार, कढईत काय नाही बनवणार सॉरी, आणि पातेल्यात बनवणार आहे. पातेल्यात बी छान होतं आहे, जलमरचंच पातेलं हलकंसं असं छान आहे, बेसन त्याच्यात मस्त असं होतं या. तर अशी सगळी तयारी करून घेतलेली आहे मी. ह्याच्यात बेसन, हे तर कांदा आणि कढीपत्ता बी थोडासा घेतलेला आहे आणि हे हिरव्या मिरच्याचा खरडा करून घेतला आहे. आत हे घातला आहे लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरं, लसूण घालून कोथिंबीर घालून असं बारीक केलेलं आहे छान असं मस्तपैकी. तर मी पहिलं आता त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये जिरं घालते जरा. तेल तापलं असेल, तापलं. हे घातली मोहरी, मोहरी सॉरी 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 मोहरी आणि हे जिरं. जिरं झाल्यानंतर कांदा मस्तपैकी तुम्हाला दाखवते कसं बनवलं ते दाखवते आज. पण आता काय करते, कांदा छान असा भाजून घेते मस्तपैकी आणि मग तुम्हाला दाखवते. तोपर्यंत मी बेसनमध्ये थोडंसं पाणी घालून बेसन फेटून घेते छान असं. तर बेसन मी छान असं फेटून घेतलेलं आहे मस्तपैकी. आणि हा कढीपत्ता आहे का नाही, आता मी त्याच्यात कांदा भाजला आहे टाकणार आहे. कांद्याबरोबर टाकला असता तर कडक तेलामध्ये झाला असता, म्हणून मी आत्ता कढीपत्ता त्याच्यामध्ये घालणार आहे.
कांदा बी छान असा भाजला आहे मस्तपैकी. आणि मी ही कोथिंबीर, लसूण बारीक केलेला हे त्याच्यामध्ये मी घालणार आहे. छान असं मिक्स करून घेते, कारण की गॅस मी बारीक केला एका हातामुळं काय मला हे व्हाय नाही. दाखवते मी तुम्हाला कसं बनवते. तर छानपैकी आता माझा कांदा मस्तपैकी भाजून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. पण हे तर काय जरा अंधार पडते, त्याच्यामुळे दाखवायला नाही. असं मस्तपैकी भाजून घेतलेलं आहे छान असं. आता ह्याच्यामध्ये मी बेसन फेटून घेतलेलं आहे, ते घालणार आहे. आता छान असं मिक्स करते, बघूया कसं काय होते. थोडंसं पाणी घालते आणि मिक्स करून घेते छान असं. हे गेलं तर तुम्ही बघू शकता, असं मस्तपैकी बेसन झालेलं आहे आणि मी दाखवायसाठी खाली घेतलेलं आहे. आता असं बेसन कोणाला आवडत नाही, आहे का नाही? किती छान आहे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त बनवलं या. बघा तुम्ही कसं वाटतंय, हे का? किती छान बनवलं या. लय भारी झालंय बेसन, मला लय आवडतंय. लयच भारी झालंय बेसन, एकदम मस्त छान असं. तर आता ह्याला बारीक गॅसवर शिजायला ठेवते, मस्तपैकी शिजू द्या. तर दीदी कुठे गेली, काय करते, बाहेर एक चक्कर मारून येते आणि तुम्हाला बी दाखवते. तर चला, आता बाहेर चालली मी, बघू दीदीला तिकडे नेले गाडीमध्ये, बघते मी. आली मी आता इकडं बाहेर चालली तिकडं छत्रपती. आता मी चालली तिकडं बाहेर, दीदी खेळते तिकडं गाडीत आहे. इकडं लावले त्या आंब्याखाली गाड्या आमच्या. आमच्या म्हणजे एक मालकाची आहे, एक आमची आहे. तिथे इंडिकात घेऊन बसली हे ते तर काही ते मालकाचे आहे. दीदी खेळायला लागली गाडी. बाबा, ही खिडकी उघडी दिसते का इकडची? तिथून आली मी आता घरात. दिसते ती का गाडीत बसली ती दोघ जण गाणी बघत. काय करते तू?
बेटा, हमारे बजाने पर जमी तो जमी आसमान बोले.
आली मी बी गाडीमध्ये बसली. आवाज येतोय, अंधार पडतोय की गाडी. वाव. अंधार पडतोय गाडी. गाडीत बसली बघा इथे. आता अंधार पडलाय ना, जाती बाई मी घरी. अंधार पडलाय लय. माझा गॅस चालू आहे, बेसन शिजतंय. आली होती पाण्याला. हाय कर सगळ्यांना.
कसं नाचतंय, कसं नाचतंय. चालले बाबा मी, बेसन शिजतंय, घरी जाते मी. आता कसा उजेड दिसतोय या. बाहेर आली आता मी गाडीत. अंधार तर पडलाय आज. लाईटी लावली ती, मी लाईट लावली घरातली. तिकडं आहे गाडी लावली आंब्याखाली. आता मी चालली घरी. गॅस चालू आहे. गाडीतच गाणी लावलेली, आवाज येते. ही का हिथं असते गाडी, हिथं लावली, हिथं आणून लावते ती संध्याकाळची. हिरवं कसलं झालंय बघितलं. इकडून गेली आता मी अशी. आली बाबा घरात माझी मी. कसं झालंय आता माझं बेसन बघू द्या. तुम्हाला आवडलं तर नक्की सबस्क्रायबर करा आणि छान छान कमेंट करा. सबस्क्रायबर करा विसरू नका. आता मी आली आता घरामध्ये. तर असं बेसन झालेलं आहे. एक बार अजून मस्तपैकी हलवते. मीठ घातलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं नाही. तर छान असं झालंय मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. हे असं बेसन कोणाला आवडत नाही. तर चला सगळ्यांना बाय बाय. सगळ्यांना बाय बाय.